आज आम्ही बेळगाव डिस्ट्रिक्ट कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आणि महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं राज्य सरकारच्या विरोधात आणि जिल्हा प्रशासनाच्या सर्व विरोधात आज आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे. आणि आमच्या सर्वांची महत्वाची मागणी म्हणजे एकूणच आतापर्यंत जवळजवळ पंचवीस हजार कोटीपेक्षा केलेल्या कामांची बिलं पेंडिंग आहेत, ती हे आमचे आत्ताच सध्याचं कर्नाटक सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला प्रतिसाद देत नाहीये आणि पेमेंट म्हटलं तर कुणालाही पेमेंट मिळत नाहीये. आणि याच्यावरती म्हणजे आमचे जी जीवनशैली आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्टर्स आहोत आणि आमच्या मागं जवळजवळ शंभर शंभर दीडशे दीडशे कामगार जे काम करत असतात, आमची मशिनरी असेल, मशिनरी असतील, इतर त्यांचे ऑपरेटर्स असतील, या पद्धतीनं हे एकूणच आमच्या कॉन्ट्रॅक्ट व्यवसायावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये पुढील कामं करत असताना जी काही नवीन कामं येत आहेत ती पॅकेज स्वरूपात केली जात आहेत. उदाहरणार्थ देत असेल तर महात्मा गांधी नगर योजनेच्या मध्ये जवळजवळ आता सव्वाशे कोटी आलेले आहेत बेळगावला, सँक्शन झालेले आहेत बेळगाव महानगरपालिकेला. त्याच्यामधील चाळीस चाळीस बेचाळीस कोटीची एक एकच पॅकेज करतायत. आणि ही जी सर्व कामं आहेत जी क्लब करून म्हणजे वेगवेगळ्या वार्डामध्ये मेंटेनन्स टाईपची छोटी छोटी कामं आहेत, जवळजवळ पंचवीस पंचवीस तीस तीस वार्डची कामं एकत्रित करून त्याचं चाळीस चाळीस बेचाळीस लाखा कोटीचं एकच पॅकेज जे कर, केलं जात आहे, जे वास्तविक पाहता एक सत्तर ऐंशी हजार लाख किंवा एक एक कोटी मॅक्झिमम होऊ शकते एक एक काम, अशी सर्व कामं एकत्रित करून एकच चाळीस कोटीचं पॅकेज काढल्यानंतर हे कुठल्या तरी एका बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणजे ते जिल्हा पातळीवरती त्याचं कुठलंही मॅनेजमेंट नाही आहे, ते सरळ सरळ गव्हर्नमेंटकडे जावं आणि मिनिस्ट्रीकडे जावं आणि तिथूनच त्याची व्यवस्था लावली जाते. आणि असा आमचा स्पष्ट आरोप आहे, आमच्या राज्याध्यक्षांनी सांगितलेला आहे की ही टेंडर देण्यासाठी जवळजवळ दहा दहा बारा बारा टक्क्याची जी टक्केवारी देऊन तिथे त्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टर्सना ती वाटली जाते आणि याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं टेंडरमध्ये ट्रान्सपरन्सी म्हणून नाही आहे. आणि ही टेंडर जेव्हा निघाली असतात ती शक्यतो सगळी ज्यांना सांगितलं असतं त्यांनाच घालता येतात, नाहीतर त्यांच्या अधिकाऱ्यांच्या करवी बाकी कॉम्पिटिशन करणाऱ्या टेंडर कॉन्ट्रॅक्टर्सना धमकी दिली जाते. आणि अशा पद्धतीचं एक ट्रान्सपरन्सी म्हणून शून्य आहे या सरकारमध्ये आणि पेमेंट सुद्धा पण शून्य म्हणजे प्रतिसाद नाही आहे. आणि हे सोडून आमची जीवनशैली चालण्यायोग्य सुद्धा कामं कुणाला जिल्हा पातळीवरती मिळत नाहीत. अशा पद्धतीची एकूणच ही हे का- कार्यपद्धती चालू आहे सरकारची, या विरोधातच बेळगाव महानगरपालिका असोसिएशन आणि बेळगाव जिल्हा डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या वतीनं आम्ही हे जिल्हा पातळीवरचे सर्व कॉन्ट्रॅक्टर मिळून आज आम्ही निषेध करत आहोत. आज आम्ही मोर्चानं आलो आहोत. आज आणि आमचं हे सगळं दुखणं आम्ही निवेदन सरकारच्या प्रती देण्यासाठी माननीय जिल्हा ज- जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिससमोर आम्ही आलो आहोत. त्याच्यासाठी तुम्ही हे सर्व माध्यमांच्या स्वरूपात सरकारला पोहोचवा असं विनंती आहे. धन्यवाद.